seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात अतिशय दीर्घकाळ असलेलं कमी दाबाचं क्षेत्र संपुष्टात आलं आहे. आजपासून 2 दिवस पावसाचा अंदाज महाराष्ट्रासहित भारताच्या अनेक भागात अनेक राज्यांमध्ये देण्यात आलेला आहे. त्या अंदाजात काय बदल होतोय हे आपण बघणार आहोत, कारण कमी दाबाचं क्षेत्र कमजोर झाल्यामुळे त्याचा काही परिणाम होतो का हे आपल्याला बघावं लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली या काही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्कायमेट हवामान प्रणालीनुसार महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास केरळपासून दिल्लीपर्यंत पावसाचा एक ट्रफ तयार होतोय आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण वाढेल आज असा अंदाज आहे. हे पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग, जळगाव, अहिल्यानगर आणि पुणे या जिल्ह्यात 28लाही राहण्याची शक्यता आहे. 29 तारखेला हलकं वातावरण ढगाळ स्वरूपात महाराष्ट्रात राहील, परंतु पावसाळी प्रभाव कमी होणार आहे. 30 पासून पावसाळी वातावरण संपल्यास पुन्हा थंडीचं प्रमाण वाढू लागेल. ECMWF मॉडेलनुसार आपण जर अंदाज बघितला तर केरळ, तामिळनाडू ते जवळपास उत्तर भारतापर्यंत हे पावसाळी ट्रफ तयार होणारच आहे. त्यात महाराष्ट्रातही पावसाचा प्रभाव असणार आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये जवळपास सोलापूरपासून अकोला, अमरावतीपर्यंत पावसाचा प्रभाव असणार आहे. महाराष्ट्रामध्ये 29 तारखेला देखील ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे. 30 तारखेला मात्र हे वातावरण संपणार आहे. जसं हे वातावरण संपेल तसं थंडी वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये 17 ते 18 अंश सेल्सिअस तापमान 27 तारखेला असणार आहे. हेच तापमान 15 अंश सेल्सिअसपर्यंत उतरण्याची शक्यता 30 तारखेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होतील आणि काही विभागात पावसाचा अंदाज कायम आहे अनेक मॉडेलनुसार. त्यामुळे प्रत्यक्षात काय परिस्थिती निर्माण होते हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.
आपण या मॉडेलचा जर धावता अंदाज बघितला तर 28 तारखेला देखील थोडं विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं वातावरण असणार आहे. 29ला थोडी ढगाळ परिस्थिती देखील असणार आहे. त्यानंतर मात्र हे वातावरण संपेल. आपण बघतो बंगालच्या उपसागरामधून वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकतायत आणि त्यामुळे याच वाऱ्यांच्या प्रभावामुळे महाराष्ट्रासहित भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी प्रभाव निर्माण होणार आहे. साधारण 27, 28, 29 असा 2-3 दिवस तो राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे किती प्रभाव तयार होतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये तयार होतो, या सर्व बाबी आता स्पष्ट होणार आहेत, कारण सर्वच मॉडेलने हा अंदाज जवळपास दिलेला आहे. 29 तारखेनंतर मात्र पुन्हा थंडीचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. आपण जर 28 तारखेचं तापमान बघितलं तर जवळपास जळगावला 21 अंश सेल्सिअस, नागपूरला 20 अंश सेल्सिअस, पुण्याला 20 अंश सेल्सिअस, म्हणजे सरासरी 19 ते 20 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. जसं पावसाळी वातावरण 30 तारखेला कमजोर होईल तसं 2-3 अंशाची घट तापमानामध्ये होणं अपेक्षित आहे. आपण नवीन वर्ष 2025चा 1 जानेवारीचं जर तापमान बघितलं तर 12 अंश सेल्सिअस तापमान गोंदियामध्ये तर 13 अंश सेल्सिअस गडचिरोलीमध्ये असणार आहे. इतरत्रही 15 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असणार आहे. म्हणजे याचाच अर्थ पुन्हा एकदा तापमानात घट होण्याची शक्यता राहून थंडी वाढण्याचा अंदाज आहे. आपण ताज्या अंदाजानुसार 31 तारखेपर्यंत जर अंदाज घेतला तर विरळ स्वरूपात सातारा, पुणे, धाराशिव, अहिल्यानगर, बीडच्या काही भागात, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात, जळगाव, अकोला, अमरावतीच्या काही भागात, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, जालन्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज अजून कायम आहे. सध्या उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात हलका कमी दाब अशी परिस्थिती निर्माण होते. सध्या सकाळी 6 वाजता महाराष्ट्रामध्ये 27 तारखेला पावसास अनुकूल ढग तयार होत आहेत अशा प्रकारचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रत्यक्षात महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे हे आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेतकरी कळवतील अशी अपेक्षा आहे. याचा मुख्य प्रभाव जो आज आहे तो अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अहिल्यानगर, थोडं परभणी, वाशिम, हिंगोली या भागात आहे. या पलीकडे याचा जास्त प्रभाव महाराष्ट्रामध्ये नाही.
हे वातावरण बऱ्याच अंशाने मध्य भारतावर प्रभावी राहणार आहे. याची ट्रप पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, बुलढाणा या काही जिल्ह्यांमध्ये जास्त प्रभावी राहण्याची शक्यता आहे. उद्या देखील याचा प्रभाव याच जिल्ह्यांमध्ये म्हणजे पुण्यापासून तर अकोला, अमरावतीपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. याच भागात ही ट्रप सक्रिय राहण्याचा अंदाज आहे. या अंदाजात किती बदल होतोय हे महत्त्वाचं आहे. इतरत्र मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रभाव फारसा असणार नाही. ढगाळ परिस्थिती 29 तारखेलाही महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज 29 तारखेचा आहे. 30 तारखेपासून मात्र जसंही ढगाळ वातावरण कमी होईल तसं थंडीच्या प्रमाणात वाढ होण्यास सुरुवात होईल असा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच हा सर्व अंदाज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.